बाप नावाचा विठ्ठल पाठीशी उभा असला की आयुष्याचं पंढरपूर सहज गाठता येतं.
मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजनी सुखाचा.
अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहतो, स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये.
बापाच्या कष्टापुढे डिग्रीसाठी केलेली मेहनत ही फिकी पडते. आपल्या पगाराच्या स्लिपपेक्षा बापाने पिकावर फवारलेल्या औषधाच्या बिलावरची किंमत जास्त असते.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली तुझे नाव.
सगुण निर्गुण गुणाची आगुण, हरी वीण मन व्यर्थ जाये, हरी वीण मन व्यर्थ जाये, हरी वीण मन व्यर्थ जाये. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भले, जेथुनी चराचर हरिसी भले, जेथुनी चराचर हरिसी भले. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, आ हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे.
देवाची भक्ती तेव्हाच कामी येते जेव्हा आपले कर्म चांगले असतील. एकीकडे हात जोडून दुसरीकडे आग लावणाऱ्याला देव कधीच पाहत नसतो. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.
झुला, डोळ्यात तूच साजणी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरे न अर्थ जीवना.
देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही आणि आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले विचार, आपले वागणे आणि आपले कर्म हे आपले नशीब लिहितात. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.
तुमचा निवास, उपकार तुमचे स्वामी, म्हणून तुमचाच दास.
कान भरणारी माणसं डोक्यावर बसली की जीव लावणारी माणसं दूर होतात. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.
पालना करू, बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजणी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरे न अर्थ जीवना.
स्वयंप्रकाशी तू तारा, चैतन्याचा गाभारा, भरपंखातून स्वप्न उद्याचे, भरपंख.
लागलेली भूक, खिशात नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक जे शिकवते ते कुठलीच डिग्री शिकवत नाही. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज.
एखादे काम करण्यास आपण पूर्णपणे असमर्थ आहोत हे समजून आल्यानंतर आपण पूर्णपणे ईश्वरावर भरोसा ठेवतो आणि या भावनेलाच प्रार्थना म्हणतात. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.
डोळ्यात तूच साजणी, सुखाच
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
दवाखाना किती मोठा असला तरी आपल्या लोकांनी मनाला दिलेले घाव कोणत्याच रिपोर्टमध्ये कळत नाहीत. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.
बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजणी, सुखाच.
टाक्याचे घाव सहन करायला शिका, संघर्ष करायला शिका आणि जो घाव सहन करतो तोच जगात मोठा होतो आणि पुढे जातो. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.
भाग्यवंत नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली.